हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत रात्रीचे खेकडे पकडायला. फायनली गावाला आलोय आणि आता जाऊया आपण आता खेकडे पकडायला. बघूया किती आपल्याला खेकडे भेटतात ते. चला तर मग, चला मित्रांनो, फायनल आता निघालोय आम्ही. चौघ जण आहोत.
नक्की ना?
हे बघा तिघ जण आणि मी पकडून चौघ जण आता चाललोय खेकडे पकडायला. बघूया आपल्याला किती भेटतात ते. चला डायरेक्ट आता पर्यावर जाऊया. मित्रांनो फायनल आता उतरलोय परत. बघूया आपल्याला काय किती खेकडे भेटतात ते.
तिकडे तिकडे असेल आणि याला खूप होता ना. हा?
भेटले मित्रांनो, फायनली भेटले. एक छोटीशी आहे एकदम.
मी पकडू काय?
पहिला खेकडा. पातेरा झाले काय मित्रांनो, भेटतायत खेकडे. मीच लांब राहतोय, नीट दिसत नाही.
बॅटरी पकडू काय?
दिसते हाय हाय विशाल, ते पाहिजे खाली. ठीक आहे, ठीक.
आई जवळ चावणार आहे.
चावणार आहे. हा, ही साईज जरा आहे थोडीशी. अरे गेले, आतमध्ये गेले बघ,
गेले
कुठे
त्या दगडीत गेले.
दगडी दिले दगडी.
या
हा तिकडून पण आहे काय ते बघ त्या दगडीला.
हा थांबा, होतो बॅट.
ते बघ, हे बघ, हे बघ. तुम्ही बॅटरी बंद करा दोघांनी. हे बघ, हे बघ.
ये.
नाही नाही, हा
ही इथं आहे, इथं.
होय, ती झाली इकडे ती जरा.
नाही नाही, दोन आहेत, दोन आहेत,
हा?
नाही रे. ही आलं का इकडं? हा, ही बघ, ही बघ, इकडं एक आहे, इथं एक आहे.
दोन आहेत, दोन आहेत. बघ दुसरे.
ही बघ, मोठीच आहे ती पण. हा खरंच ठीक आहे, ठीक आहे.
कुठं आहे ती? एक नाही गावली मला.
हा मागे बघा.
मागे झालं बघा, सगळीकडे पोकर आहे दगड.
चल बघ.
कुठे गेली?
दगड उचल.
सगळीकडे दगड पोखर आहे. थांबा.
दोन्ही पण गेल्या. अरे विशालच्या बॅटरीवर मागं दिसतील.
नाही मागा.
<laughs> चला
मोठी होती ती.
पकड पकड.
अरे तुमच्याकडे आले तर तुम्ही पकडा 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 पकडा. हा
असं पाहिजे शांत पाणी.
थोडे वर्ष आता जर नाही म्हटलं तर अरे बारीक आहे ना,
हो मामा पकडा या. नाही हाय साधं.
4-5 वर्ष झाली तेव्हा म्हटलं भाजीत नव्हता, आता तेवढा भाजीत कसा झाला लगेच.
हे बघा, हे बघा खेकडा आहे ना नॉर्मल.
नाही चालत.
एवढी मोठी गिरवी
भेंडी चावणार नाही ना.
पिशवी पण पकडतोय.
तुझ्याकडे माझी नजर ते
उडाल पण संपवली का?
एवढे भेटल्यात.
आईला काय खाता तो
ते बघू काय रे, पाणी कुठं आहे?
कुठं आहे? तुम्ही थांबा, गेली का ते बघू दे मला.
वाटले रे
हा पाणी हलवू नका जरा.
नाही. मी येत थांब. हे पकड रे.
बीज आहे का काय समजत नाही.
बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, याच्यात गेले.
लागला माणूस आहे. हा?
हे बघा याच्यातच गेले. हे बघा,
भाऊजी धमकवा
हे विशाल घे.
नाही, या या ह्याच्यात ह्याच्यात
हे बघ, अरे हे बघ गेले, ती काय दिसते.
तुला दिसते बघ.
हे बघ हे बघ, इथं हात घाल घाल तू.
का नाही
चावल चावल तुला. लप लवकर हे कर, बिला बिला जाईल. शूटिंग कर.
हा
किरवीला पकडला नाही त्याने,
आणि ते विशालने पकडले मित्रांनो. खूप बोलतोय आज, लाजत नाही अजिबात, आज अजिबात लाजत नाही. आणि तो बघा पडलाय कसा तो.
पाय घसरला माझा. माती गेली बॅटरीची घेऊन तोंडात.
विशाल अक्षय अक्षय कर
थांब आलो मी, थांब आलो.
काय अडकलं? तर नाही जाणार कुठे ती.
आपला अजिदा असला की टेन्शनच नाही, जायचा विषयच नाही. किरवी
हा पकड.
पकडणार म्हणजे पकडणार. मस्त सुंदर. बघू टाक.
आंगडे गाली ना, आंगडे गाली.
तू मोठी भेटली हा. आहे ना.
फायनली विशालला भेटलेले आहे. पोरं आहेत आतमध्ये, छोटे छोटे पिल्ल आहेत ना. ही साईज पाहिजे आपल्याला. फायनली मोठा आपल्याला भेटलाय.
आईला मोठं आहे पण यार.
आयुष
एक अंगडा घाल.
झाली ना झाली.
अशी साईज पाहिजे. मित्रांनो, या बघा आपल्याला एवढ्या खेकडे भेटले. आता आपण जाऊया, वरती आलोय आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटलेत ते. चला आता डायरेक्ट घरी जाऊन. बघू शकता मित्रांनो, रात्री आम्हाला एवढे खेकडे भेटले आणि आता सकाळी उठल्यानंतर ते तुम्हाला दाखवतोय. खूप उशीर झाला होता रात्री म्हणून. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ते, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.